नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गंगानंदगिरीजी महाराज यांची 23व्या पुण्यतिथी साजरा. खुलताबाद तालुक्यातील वेरूळ येथे परमपूज्य ब्रह्मलीन अर्चनीय वंदनीय सद्गुरू स्वामी गंगानंदगिरीजी महाराज यांची 23व्या पुण्यतिथी निमित्ताने श्री पारेश्वर आश्रम, श्री क्षेत्र वेरूळ येथे शुक्रवार दिनांक 28 मार्च 2025 रोजी सकाळी 6 ते 7 शिवमहिम स्तोत्र, सकाळी 7 वाजता गंगानंदगिरीजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा व आरती होईल. सकाळी 9 ते 11 परम पूज्य स्वामी सच्चिदानंदगिरीजी महाराज व उपस्थित संतवृंदाचे चक्रीय प्रवचन झाले व नंतर महाप्रसाद झाला. महाप्रसादाची सेवा ही अशोक भगीरथ घुले, अंबादास तात्याराव घुले, नवनाथ कैलास घुले, गणेश आप्पासाहेब बोलधने, चिंचखेडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी महाप्रसादाची सेवा घेतली होती. यावेळी उपस्थित आदरणीय संत महंत ह.भ.प., प्रवचनकार, कीर्तनकार, सामाजिक, राजकीय व विविध क्षेत्रातील मान्यवर व मोठ्या प्रमाणात भक्तजन उपस्थित होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.